अकोटमध्ये निवडणूक रंगात असताना नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे कचऱ्याला लागलेल्या आगीत रस्त्याकडील हिरवेगार वृक्ष जळून गेले. कचरा व्यवस्थापनातील निष्काळजीपणाचा नागरिकांनी तीव्र निषेध केला असून प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. अकोट नगर पंचायतीच्या निवडणुकीची हवा तापलेली असतानाच शहरात कचरा व्यवस्थापनातील बेफिकिरीचे गंभीर चित्र समोर आले आहे. अकोट अकोला महामार्गालगत रस्त्याकडेला टाकलेल्या कचऱ्याला कोणीतरी आग लावली, पण ही आग फक्त कचऱ्यापुरतीच मर्यादित राहिली नाही. काही क्षणात ती शेजारील हिरवेगार वृक्षांना भस्मसात करत पुढे सरकली. पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले आणि शहरातील नागरिक संतापले. स्वच्छतेची जबाबदारी असलेली नगरपालिका कचरा नियमितपणे उचलण्यात आणि त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात वारंवार अपयशी ठरते आहे. दिवसेंदिवस वाढणारे कचऱ्याचे ढिगारे शेवटी आग लावून नष्ट करण्याची चुकीची पद्धत आता धोकादायक ठरत आहे. या आगीचा धूर, वाढलेले प्रदूषण आणि जळालेले वृक्ष या सर्वांमुळे परिसरातील आरोग्यावरही परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. निवडणुकीत स्वच्छता, हरित अभियान, वातावरण सुधारणा अशा आश्वासनांचा पाऊस पाडणारेच प्रशासन प्रत्यक्षात निष्काळजीपणा करत असल्याने नागरिकात नाराजी वाढत आहे. वृक्षतोडीवर बंदी असताना अशा प्रकारे वृक्ष जळणे हे सरळ सरळ पर्यावरणीय गुन्हा असल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. सध्या नागरिकांचा एकच प्रश्न आहे, या बेफिकिरीला जबाबदार कोण आणि सुधारणा कधी?